आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Rahul Gandhi यांच्या महाराष्ट्र दौऱ्यासंदर्भात. Rahul Gandhi यांनी सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. Rahul Gandhi यांनी सूर्यवंशी कुटुंबासोबत चर्चा सुद्धा केली आहे. सांत्वनपर ही भेट घेतलेली आहे. Rahul Gandhi महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. यावेळेस Parbhani येथे आंदोलनादरम्यान पोलीस कोठडीत मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची Rahul Gandhi यांनी भेट घेतली आणि सांत्वन केलंय. यावेळेस काँग्रेसचे राज्यातील इतरही नेते Rahul Gandhi यांच्यासोबत उपस्थित होते. तरी दृश्य आपण पाहतोय, Rahul Gandhi यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट घेतली. सांत्वनपर ही भेट होती. यावेळेस Rahul Gandhi यांनी या कुटुंबासोबत बातचीत केली, चर्चा केली आणि कुटुंबाचं सांत्वन सुद्धा केलंय. तर सोमनाथ सूर्यवंशी यांचा आंदोलनादरम्यान मृत्यू झाला होता. आंदोलनामध्ये ते सहभागी झाले होते. त्यानंतर पोलीस कोठडीत त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर मोठ्या प्रमाणात राजकारण पेटलं होतं, आरोप प्रत्यारोप केले गेले होते. त्यानंतर Rahul Gandhi हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आले आणि त्यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेतली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आला. नानलपेठ पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद केली गेली आणि त्यानंतर राज्याचं राजकारण हे तापलं. Parbhani येथील संविधानाच्या बाबत आंदोलन सुरू होतं आणि त्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी अटक केली आणि त्यांची कोठडीमध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर मात्र राजकारण मोठ्या प्रमाणात तापलं होतं. आरोप प्रत्यारोप केले गेले होते. त्यानंतर Rahul Gandhi यांनी या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट घेतली आहे. सांत्वनपर ही भेट घेण्यात आली आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकाराची चौकशी करावी अशी मागणी सुद्धा त्यानंतर आंबेडकरी अनुयायांनी केली होती. Parbhani तील आंदोलनादरम्यान पोलीस कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर राज्यात अनेक आरोप प्रत्यारोप केले गेले. राज्याचं राजकारण तापलं होतं. त्यानंतर Rahul Gandhi हे महाराष्ट्रात येणार आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची सांत्वन, त्यांच्या कुटुंबाची सांत्वनपर भेट घेणार अशी माहिती समोर आली होती. आणि त्यानंतर आज Rahul Gandhi हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. त्यांनी Parbhani त सोमनाथ सूर्यवंशी यांची यांच्या कुटुंबांची भेट घेतली आहे, कुटुंबाचं सांत्वन केलंय. तर हे दृश्य आपण पाहतोय ज्यावेळेस Rahul Gandhi हे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला भेटायला आले होते. या कुटुंबियांचं सांत्वन Rahul Gandhi यांनी केलंय. यावेळेस राज्यातील इतर नेते सुद्धा Parbhani मध्ये उपस्थित होते, Rahul Gandhi यांच्यासोबत होते. Rahul Gandhi यांनी या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबासोबत चर्चा सुद्धा केलेली आहे. संपूर्ण घडलेला घटनाक्रम समजून घेतला आणि या कुटुंबाचं सांत्वन केलंय. यावेळेस सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील त्यांचे भाऊ, आई हे आपल्या दृश्यात दिसत आहेत. तर Rahul Gandhi यांच्यासोबत राज्यातील काँग्रेसचे इतर नेते सुद्धा उपस्थित होते.
तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराकडून सोमनाथची हत्या केल्याचा गंभीर आरोप केला गेलाय. सोमनाथ सूर्यवंशी यांची Rahul Gandhi सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांची Rahul Gandhi यांनी भेट घेतली, कुटुंबाचं सांत्वन केलं. यावेळेस या कुटुंबानं हा आरोप केलाय.
काय सांगाल आई तुम्ही, नेमकं तुमचं बाळ गेलंय, काय सांगाल?
माझं बाळ गेलंय. माझं बाळ इथं कॉलेजला होता शिकायला. माझं बाळ वकील व्हायचं स्वप्न होतं. माझं बाळ न्यायाचं शिक्षण घेत होतं. म्हणून ह्या पोलीस लोकांनी माझ्या मुलाला मारून माझ्या मुलाचा खून केलाय. पाच दिवस आम्हाला कळविल नाहीत. दहा ते पंधरा तारखेपर्यंत आम्हाला कुणीच कळविल नाही. का कळविल नाहीत, कशासाठी कळविल नाहीत? आणि ह्याच्यामध्ये कुणाचा हात कुणाचाही होता, आदेश होता माझ्या मुलाला न्यायला, पकड करून नेऊन पोलीस कोठडीमध्ये अटक केले, मारहाण केले. आणि ज्या टायमाला माझ्या मुलाचा मृत्यू झाला त्या टायमाला मला पंधरा तारखेला फोन आला साहेबांचा पोलीस स्टेशनवरून. मला बोलले ते अटॅक आलाय, तुझ्या मुलाला घेऊन जा. म्हणून मला ह्याच्याबद्दल मागणी सरकाराकडून आहे, जे जे लोक माझ्या मुलाला मारहाण करून, गंभीर मार करून माझ्या मुलाचा हे खून केलात ना, त्यांना सगळ्यांना फाशीची सजा द्यायला पाहिजे. माझं म्हणणं हेच आहे, लवकरात लवकर त्यांना पकडावा आणि कठोर कारवाई करावा आणि त्यांना शिक्षा, फाशीची शिक्षा द्यावा. माझी ही मागणी आहे.
Rahul Gandhi येणार आहेत, काय मागणी करणार आहेत आई तुम्ही?
मला Rahul Gandhi बी हेच मागणी आहे माझं. कवा माझं हे न्याय होईल ना तवाच माझी मी शांत होईल. माझा न्याय करावा सरकारनं, लवकरात लवकर काळजी घ्यावा, लवकरात लवकर त्यांना सगळ्यांना सजा द्यावा. पोलीस स्टेशनवर जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना पोलिसांना फाशीची शिक्षा द्यावा म्हणून ही माझी मागणी आहे सरकाराकडून.
या ठिकाणी त्यांच्या परिवाराकडून आम्हाला कसल्याही पद्धतीचा पैसा नकोय, फक्त आमच्या मुलाला ज्यांनी मारलंय त्यांना फाशीची शिक्षा द्या, अशीच या ठिकाणी मागणी सोमनाथच्या कुटुंबाच्या वतीने करण्यात येत आहे. जय महाराष्ट्रासाठी रमेश महामुने, Parbhani.
तर Rahul Gandhi यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट घेतली, कुटुंबाचं सांत्वन केलं. मात्र या कुटुंबानं सोमनाथ सूर्यवंशी यांच्या यांना ज्यांनी मारलेलं आहे त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे, फाशी शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी केलेली आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबानं थेट आरोप केलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करण्यात आलेली आहे असा थेट आरोप हा सूर्यवंशी कुटुंबाकडून करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यांनी या जे कोणी आरोपी असतील त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे, फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी मागणी केलेली आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्याच केल्या करण्यात आलेली आहे असाही आरोप सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाकडून करण्यात आला आहे. तर Rahul Gandhi यांनी या कुटुंबाची भेट घेतली, कुटुंबाचं सांत्वन केलं. यावेळेस या कुटुंबानं Rahul Gandhi यांच्याकडे सुद्धा तीच मागणी केलेली आहे, जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी आहे असं सूर्यवंशी कुटुंबाकडून Rahul Gandhi यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झालेली आहे असा थेट आरोप हा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाकडून करण्यात आलेला आहे, आईकडून हा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे जे कोणी आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी या कुटुंबाकडून करण्यात आली आहे. Parbhani मध्ये आंदोलन झालं होतं आणि या आंदोलनामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे सुद्धा सहभागी झाले होते. त्यानंतर अनेकांची धरपकड करण्यात आली, त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे सुद्धा सामील होते. सोमनाथ सूर्यवंशी यांना सुद्धा पोलिसांनी अटक केली होती. मात्र न्यायालयीन कोठडीमध्ये असताना सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. पोलिसांकडून हर्ट हार्ट अटॅक आल्यामुळे हा मृत्यू झाल्याचं सांगितलं गेलं. मात्र सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाकडून मुलाची हत्या करण्यात आलेली आहे, त्याला मारहाण करण्यात आली, या मारहाणीत त्याचा मृत्यू झालाय असा आरोप सूर्यवंशी कुटुंबाकडून करण्यात आलेला आहे. तसंच सरकारकडे सुद्धा या कुटुंबानं मागणी केली आहे, जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सूर्यवंशी कुटुंबाकडून करण्यात आली आहे. Rahul Gandhi यांनी सुद्धा या कुटुंबाचं सांत्वन केलं. या Rahul Gandhi यांच्याकडे सुद्धा सूर्यवंशी कुटुंबानं हीच मागणी केली आहे, जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सूर्यवंशी कुटुंबानं केली आहे. तर Rahul Gandhi यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांची भेट घेतली, कुटुंबाचं सांत्वन केलंय. त्यावेळेस हे कुटुंब आक्रमक झालं होतं. Rahul Gandhi यांच्या भेटी अगोदर सुद्धा आपल्या पत्रकारांनी ज्यावेळेस या कुटुंबांसोबत संवाद साधला त्यावेळेस कुटुंबातील सदस्यांनी जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
बैठे
घे अजून इकडे रे.
पुलिस ने इनकी हत्या की है और चीफ मिनिस्टर ने असेंबली में पुलिस वालों को मैसेज देने के लिए झूठ बोला है.
हा बस,
पर सर राहुल जी, आप जिस हाँ जी हाँ जी हाँ जी बोलिए जी
आप मुझे बोलने दीजिए आप, ठीक है.
थोडा खाली घे.
इसको, इस युवा को इसलिए मारा गया है क्योंकि वो दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था.
हे खाली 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 बस.
जी.
आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की
बूम हलवू नको रे.
ये भाई मीडिया वाले नीचे करो थोड़ा,
विचारधारा है. हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले.
जरा नीचे करो, नीचे. अरे मेरे को नहीं आ रहा, मेरे इसमें आ रहा है.
पर जिस धरती पे आप खड़े उसी धरती पे संविधान की किताब को डैमेज किया गया था राहुल जी.
आपने मेरी पहली स्टेटमेंट सुनी,
जी जी.
मैं संतुष्ट नहीं हूं. मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये।
इसके ऊपर जिस तरह से राजनीति की जा रही है, आप यहाँ आए हैं बीजेपी की तरफ से, संविधान की किताब को इसी धरती पे संविधान
ये राजनीति नहीं है, कोई राजनीति नहीं हो रही है। की तरफ से कहा जा रहा है कि सवाल पूछ रहे हैं, मुझे बोलने दीजिए। ये कोई राजनीति नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है।
भाई बूम वर घे,
एकदम यहाँ पे जिनको न्याय मिलना चाहिए वो कार्रवाई पूरी होनी चाहिए।
कौन जिम्मेदार है फिर?
Thank you very much.
जिम्मेदार कौन है?
जिम्मेदार
हाँ, जिम्मेदार कौन है?
जिम्मेदार जिम्मेदार विचारधारा है जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है
जी। बूम वर घे
इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार है और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार है और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए।
बीजेपी आप पे आरोप लगा रही है, बीजेपी आरोप लगा रही है आप पे।
तर Rahul Gandhi हे माध्यमांसमोर बोलत होते. यावेळेस त्यांनी या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी त्यांनी सुद्धा मागणी केलेली आहे. सांत्वनपर भेट झाल्यानंतर Rahul Gandhi हे माध्यमांसमोर बोलत होते. यावेळेस त्यांनी या सर्व प्रकरणी विचारधारा जबाबदार आहे, त्यामुळे यातील जे दोषी आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. Rahul Gandhi यांनी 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 सुद्धा न्यायालयीन कोठडीमध्ये या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला आहे या प्रकरणी भाष्य करताना या प्रकरणी जे दोषी आहेत त्यांना वाचवू नये, त्यांची त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत या प्रकरणी भाष्य केलं होतं. पोलिसांची बाजू घेऊन ते बोललेत असा आरोप सुद्धा Rahul Gandhi यांनी मुख्यमंत्र्यांवर केला आहे. तर सांत्वनपर भेट घेतल्यानंतर Rahul Gandhi हे माध्यमांशी बोलत होते.
दलित है और वो कॉन्स्टिट्यूशन की रक्षा कर रहा था। आर एस एस की विचारधारा कॉन्स्टिट्यूशन को खत्म करने की विचारधारा है। हम चाहते हैं कि एकदम ये मैटर रिजॉल्व किया जाए और जिन लोगों ने ये किया है उनको सजा मिले।
तो जिस धरती पे आप खड़े उसी धरती पे संविधान की किताब को डैमेज किया गया राहुल जी जी।
आपने मेरी पहली स्टेटमेंट सुनी, मैं संतुष्ट नहीं हूं। मैं क्लियरली बोल रहा हूं, यहां इन लोगों को पीटा गया है और हत्या की गई है, मर्डर है ये।
इसके ऊपर जिस तरह से राजनीति की जा रही है, आप यहाँ आए हैं बीजेपी की तरफ से, संविधान की किताब को इसी धरती पे की तरफ से कहा जा रहा है कि आप
ये राजनीति नहीं है, कोई राजनीति नहीं हो रही है। सुनिए, आप सवाल पूछ रहे हैं, मुझे बोलने दीजिए। ये कोई राजनीति नहीं हो रही है, ये मर्डर हुआ है और ये न्याय का मामला है।
भाई बूम वर घे,
एकदम यहाँ पे जिनको न्याय मिलना चाहिए वो कार्रवाई पूरी होनी चाहिए।
कौन जिम्मेदार है फिर?
Thank you very much.
जिम्मेदार कौन है?
जिम्मेदार
हाँ, जिम्मेदार कौन है?
जिम्मेदार जिम्मेदार विचारधारा है जिम्मेदार, क्योंकि चीफ मिनिस्टर ने ये स्टेटमेंट दी है
जी। बूम वर घे,
इसलिए चीफ मिनिस्टर जिम्मेदार है और जिन्होंने इनको मारा है वो जिम्मेदार है और जल्दी से जल्दी कार्रवाई शुरू होनी चाहिए।
बीजेपी आप पे आरोप लगा रही है, बीजेपी आरोप लगा रही है आप पे।
तर Rahul Gandhi यांनी थेट ही हत्या आहे असं आरोप केलेला आहे आणि या प्रकरणी जे जे जबाबदार आहेत त्या सर्वांवर कारवाई व्हावी अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. Rahul Gandhi यांनी मुख्यमंत्र्यांवर सुद्धा थेट आरोप केलेला आहे. सोबतच इथल्या प्रशासनावर सुद्धा, राज्यातील प्रशासनावर आरोप केलेला आहे. Rahul Gandhi यांनी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाची भेट घेतली, सांत्वनपर भेट होती. त्यानंतर माध्यमांशी बोलताना या प्रकरणी लवकरात लवकर न्याय समोर यावा, कारवाई व्हावी आणि हे प्रकरण या प्रकरणी संपूर्ण कारवाई व्हावी अशी मागणी Rahul Gandhi यांनी केली आहे. तर Rahul Gandhi यांनी सुद्धा थेट आरोप केलेला आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झालेली आहे असा थेट आरोप Rahul Gandhi यांनी केला आणि या प्रकरणी जे दोषी असतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी असं म्हटलेलं आहे. संविधानाचं रक्षण करताना सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी अटक केली होती असा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे. सोबतच इथल्या प्रशासनावर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेवर सुद्धा Rahul Gandhi यांनी टीका केली आहे. तरी दृश्य आपण पाहतोय, काही वेळापूर्वी Rahul Gandhi हे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाच्या भेटीला आले होते. कुटुंबाची सांत्वनपर ही भेट होती. त्यानंतर माध्यमांशी बोलताना Rahul Gandhi यांनी ही हत्या आहे असा थेट आरोप केला आहे आणि या प्रकरणी जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. यावेळेस त्यांनी अनेक आरोप सुद्धा केलेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी हे संविधान वाचवण्यासाठी आंदोलन करत होते आणि त्याच वेळेस त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि न्यायालयीन कोठडीत त्यांची हत्या केली गेली असा आरोप करण्यात आलेला आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी याच्या यांच्या कुटुंबानं सुद्धा आरोप केलेला आहे, सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्याच झालेली आहे असं सूर्यवंशी कुटुंबाकडून म्हटलं गेलंय आणि जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही असंही सूर्यवंशी कुटुंबियांनी म्हटलंय. तर Rahul Gandhi यांनी सुद्धा ही हत्या आहे आणि यातील दोषींवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. माध्यमांशी बोलताना Rahul Gandhi यांनी ही मागणी केली आहे. सोबतच प्रशासनाच्या कामकाजावर सुद्धा त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. सोमनाथ सूर्यवंशी हे Parbhani येथील आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. अनेक आंबेडकरी अनुयायी या आंदोलनामध्ये सहभागी होते. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा सुद्धा समावेश होता. तर सोमनाथ सूर्यवंशी यांना त्यानंतर आधी पोलीस कोठडी, त्यानंतर न्यायालयीन कोठडी दिली गेली आणि न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. पोलिसांकडून, पोलीस प्रशासनानं हा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झालाय असं सांगितलं गेलं. तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबानं सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण झाली आणि या मारहाणीत त्यांचा मृत्यू झालाय असा आरोप केलाय.